नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत excelsoft लिमिटेडच्या I P ओबद्दल. आणि ही जी काही कंपनी आहे जवळपास ए आयच्या सेक्टरमध्ये काम करते आहे, म्हणून भरपूर जे काही कंपनी आहे त्यामध्ये इंटरेस्टेड आहेत, भरपूर लोक I P ओमध्ये इंटरेस्टेड आहेत. आता आपण स्टेप बाय स्टेप बघू की ही कंपनी नेमका कशा प्रकारे काम करते आहे, याचे फायनान्शियल कशा प्रकारचे आहेत, याच्यामध्ये लिस्टिंग गेन मिळू शकतो आहे का नाही, लाँग टर्ममध्ये ठेवण्यासाठी चांगला आहे का हे स्टॉक, याबद्दल पण आपण जसं चर्चा करू. तर एकदम बेसिक आपण जर माहिती जर बघितली तर पाचशे कोटी रुपयांचा जो काय आहे इथं I P O असणार आहे. त्यामध्ये एकशे ऐंशी कोटी रुपये जो काही तो आपला फ्रेश इश्यू आहे आणि तीनशे वीस कोटी रुपये जो काय आहे तो ऑफर फॉर सेल आहे. सो ऑफर फॉर सेल जर बघितलं तर चांगलं आहे, तसं तीनशे वीस कोटी रुपयाचा आहे आणि फ्रेश इश्यू एकशे ऐंशी कोटींचा आहे. सो एकशे ऐंशी कोटींमध्ये जर आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी हे जे काय आहे टेक्नॉलॉजीवर हे मेनली पैसे जे काय ते खर्च करणार आहेत. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं आता याचा जो काही प्राईस बँड आहे तो एकशे वीसचा आहे. ठीक आहे, एकशे वीसचा जो काही आहे आपला प्राईस बँड असणार आहे या I P ओमध्ये. आता याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती बघू का नेमकं माहिती कशा प्रकारची आहे, काय आहे ते. सो याच्याबद्दल आता आपण माहिती जर बघितली ना तर ही जी काही कंपनी आहे दोन हजारमध्ये चालू झाली होती आणि ही जी काही कंपनी आहे S A S double A एसमध्ये सास जी काही एक टेक्नॉलॉजी आहे ती एक प्रकारची एक कंपनी आहे. याच्यामध्ये मेनली आपल्या भाषेत जर आपण जर म्हटलं ना तर आता तुम्ही जर बघितलेलं असणार आहे जे पण कॉलेजेस आहे किंवा जे पण शाळा आहेत, जे पण मोठे मोठे अजून जे काही कॉलेजेस आहेत त्यामध्ये आपण जर बघितलं तर भरपूर जास्त जे काही आहे ऑनलाईन गोष्टी वापरल्या जात आहेत किंवा डिजिटल जे काही गोष्टी आहेत त्या वापरल्या जात आहेत. आतापर्यंत ऑलमोस्ट भरपूर जे काही स्कूल्स आहेत ते डिजिटल झालेले आहेत. प्रत्येक स्कूलमध्ये आहे किंवा कॉलेजमध्ये आहे कम्प्युटर्स आहेत, मोठे मोठे स्क्रीन्स आहेत. तर हे त्याच्याशी रिलेटेड जे पण प्लॅटफॉर्म असतात ना, त्याच्याशी रिलेटेड जे पण ॲप्स आहेत ते सर्व प्रोव्हाइड करण्याचं ही कंपनी काम करत असते. आता भरपूर साऱ्या ठिकाणी डिजिटल जे काय आहे सर्व्हिसेस दिल्या जातात, कॉलेजेसचे स्वतःचे ॲप असतात, एक्झाम घेण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट घेण्यासाठी कंपन्या जे काय आहेत किंवा जे काही कॉलेजेस आहेत ते स्वतःचं ॲप बनवतात. मग ते ॲप बनवण्यासाठी ही जी काही कंपनी आहे मेनली काम करते. काही जर सॉफ्टवेअर जर समजा बनवायचं असेल तर त्या सर्व गोष्टींसाठी ही जी काही कंपनी आहे ती काम करत असते. भरपूर साऱ्या कंपनी सॉफ्टवेअर आहे, ॲप्स आहे, समजा ई बुक्स आहे, ई बुक्स बनवण्यामध्ये पण ही जी काही कंपनी आहे त्या कॉलेजेसला गाईड करते आणि त्यांना सपोर्ट जो काही तो प्रोव्हाइड करते. तर अशा प्रकारचं या कंपनीचं मेनली काम आहे. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं ना इथं तर I P ओची ओपन डेट जर आपण जर बघितले ना तर एकोणवीस तारखेला I P O जो काही तो ओपन झालेला आहे आणि एकवीस तारखेला I P O जो काही तो क्लोज होणार आहे. याची allotment होणार आहे चोवीस तारखेला आणि लिस्टिंग जी काही आहे ती सव्वीस तारखेला होणार आहे. अशा प्रकारचे आपल्या डेट्स असणार आहे. तर तुम्हाला शेवटी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत टाईम असणार आहे एकवीस तारखेला. सो संध्याकाळी पाच वाजेच्या आत तुम्हाला अप्लाय करायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. संध्याकाळी कित्येक वेळेला पाच वाजेच्या नंतर अप्लाय नाही होते.
आता त्याच्यात जर आपण ॲसेट जर बघितलं ना तर ॲसेट जे काय आहे त्या थोड्याशा वाढलेल्या आहेत, याच्यामध्ये पण खूप जास्त ग्रोथ नाही होते. तुम्ही जर बघितलं इथं ॲसेट्समध्ये खूप जास्त इथं ग्रोथ नाही होते आहे. इन्कम जे काय आहे ते हळूहळू थोडीशी एक वाढते आहे असं आपण बोलू शकतो आहे. प्रॉफिट जर बघितला तर तो पण थोडा थोडा वाढतो आहे, जो की चांगला होऊ शकतो आहे, पण खूप जास्त इथं ग्रोथ नाही. सो या कंपनीमध्ये आपण जर ग्रोथ जर बघितले ना तर ती खूप जास्त आपल्याला दिसत नाही आहे. ग्रोथ जे काही ती हळूहळू कंपनी जी काही ती ग्रोथ करते आहे. कंपनीची काही इन्कम आहे ते खूप जास्त नाही वाढत ना की खूप जास्त प्रॉफिट वाढतो आहे. याचे जर रिझर्व पण जर बघितलं ते पण ऑलमोस्ट सेम आहेत. फक्त एकच गोष्ट याच्यामध्ये पॉझिटिव्ह आहे की ही जी काही कंपनी आहे यांनी त्याचं काही कर्ज आहे ते ऑलमोस्ट त्यांचं फ्री झालेलं आहे. पहिले यांच्यावर एकशे अठरा कोटीचं कर्ज होतं, आत्ता फक्त सदोतीस अडोतीस कोटी रुपयांचं कर्ज आहे. सो ही जी काही कंपनी आहे ऑलमोस्ट डेट फ्री आहे आपण बोलू शकतो. फक्त सदोतीस कोटी रुपयाचं कर्ज जे भरपूर कमी आहे तसं. सो डेट फक्त याच्यावर कमी आहे, पण या कंपनीची काही ग्रोथ आहे ना ती छोटी आहे. आणि ही जी काही गोष्ट आहे ना आपल्याला तसं आपल्या रिटर्न ऑन इक्विटी आणि आर ओ सीवरून पण समजतं. तर आर ओ ई जर तुम्ही बघितलं यांचा दहा अकरा टक्क्याचा आहे फक्त. आर ओ सी जर बघितलं तर सोळा टक्क्याचा आहे, जो की खूप जास्त नाही, म्हणजे खूप खराब पण नाही आहे, खूप जास्त पण नाही. आपण जर बघितलं तर तर नॉर्मल आहे. पण आपण जर समजा बाकीच्या I P O C जर कम्पॅरिझन जर केलं तर यांचा आर ओ ई आणि आर ओ सी जो काही तो कमी आहे. डेट टू इक्विटी रेशो पण कमी आहे कारण यांचं कर्ज खूप कमी आहे. रिटर्न ऑन नेटवर्थ जर बघितलं तो पण कमी आहे. आपण जर बघितलं तर पॅट मार्जिन आणि इबिटा मार्जिन चांगले आहेत, खूप जास्त पण नाही खूप कमी पण नाही तसं. आणि यांचं जर काही व्हॅल्युएशन जर आपण जर बघितलं तर पी बी रेशो जो काय आहे तो यांचा तीन पॉईंट दोन तीनचा आहे, म्हणजे तीन पॉईंट तेवीसचा आपण जर बघितलं तर कमी व्हॅल्युएशनने आपल्याला हे जे काही शेअर आहेत ते मिळत आहे. नॉर्मली जे आपण कंपनीतून बघितलेलं असणार त्यांचा पी पाच आहे, दहा आहे, कोणाचा वीस आहे, कोणाचा पंचवीस एक आहे, पण यांचा जो काही पी बी रेशो आहे तो भरपूर तसा कमी आहे. यांचा पी बी रेशो फक्त तीनचा आहे. नंतर पी ई रेशो पण जर बघितला तर पी ई रेशो जो तो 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 थोडासा जास्त आहे. तर ज्या पण व्हॅल्युएशनने आपल्याला हे शेअर्स मिळणार आहेत त्यांचा पी असणार आहे सत्तावन्नचा. पहिले चौतीसचा होता, त्यानंतर आता सत्तावन्नचा होणार आहे. आपल्याला जे पण शेअर मिळतील ते सत्तावन्नच्या पी रेशोने मिळणार आहे, कारण यांचा प्रॉफिट जो काही तो खूप जास्त नाही तसं. तो सत्तावन्नचा पी रेशो जर बघितला तर तो पण मग ओव्हर व्हॅल्यूड आहे. सो रिटर्न काही खूप जास्त नाही आहे, ओव्हर व्हॅल्यूड आहे, ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. तरी पण आपण याच्यामध्ये आता जर पिअर कम्पॅरिझन पण तसं मी तुम्हाला करून दाखवणार आहे, त्यावरून पण तुम्ही जसं काही ते ठरवू शकता का नेमकं तुम्हाला या I P Ola apply करायचं नाही की माझं काय म्हणणं आहे ते पण मी तुम्हाला तसं शेवटी सांगणार आहे. याच्यामध्ये आपण पिअर कम्पॅरिझन जर बघितलं ना तर पिअर कम्पॅरिझन पण मध्ये पण जर बघितलं त्यांचा जो काही पी ई रेशो आहे तसे आपण जर कम्पेअर जर केलं तर बाकीच्यांचा पी ई रेशो खूप कमी आहे, जसं की सव्वीस आहे, बावीस आहे, एक्केचाळीस आहे. जेवढे पण आपण पी ई रेशो बघितलं ना सत्तावन्नपेक्षा कमीच आहे.
कारण यांचं तर सत्तावन्न आहे. रिटर्न ऑन नेटवर्थ जर बघितलं तर यांचं फक्त दहा टक्के आहे, तसं बाकीच्यांचं एकतीस टक्के आहे, एकशे त्रेपन्न टक्के, अठरा टक्के, बारा टक्के, तर यांच्यापेक्षा जास्तच आहे, फक्त एका कंपनीचं कमी आहे सहा टक्के. तर रिटर्न ऑन नेटवर्थ पण जर बघितलं बाकीच्या कंपन्यांचं जास्त आहे, पी ई रेशो पण बाकीच्या कंपन्यांचं कमी आहे. सो ह्या कंपनीपेक्षा ज्या पण सेक्टरमध्ये ज्या बाकीच्या कंपन्या काम करत आहेत ते आपल्याला चांगलं व्हॅल्युएशन देत आहेत आणि त्यांची रिटर्न ऑन नेटवर्थ पण चांगले आहे. सो आपण जर आता मी जर तुम्हाला जर माझं जर डब वर्ड जर सांगितलं तर लाँग टर्मसाठी जर बघितलं ना, ही जी काही कंपनी आहे ती आपल्याला खूप जास्त चांगली वाटत नाही. पण आता लिस्टिंग गेनसाठी अप्लाय करायचं नाही की ती पण एक महत्त्वाची गोष्ट असणार आहे. तर आता तुम्ही अप्लाय करणार आहात का नाही, तुम्हाला I P O कसा वाटलेला आहे तुम्हाला तसं व्हिडिओ पॉज करून सांगू शकता आहात. आणि तुम्ही जर व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब I hope की तुम्ही सबस्क्राईब केलेलं असेल. तुम्ही जर नवीन जर असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे तुम्ही I P Ola apply करणार आहे का नाही. तुम्ही जर मला जर विचारलं तर या I P Ola आपण लाँग टर्मसाठी जसं अप्लाय करण्यामध्ये जास्त काय आपल्याला एवढा रस जो काही तो दिसत नाही. पण ह्या I P ओमध्ये जवळपास आता पंधरा वीस टक्क्याच्या आसपास जो काही आहे सध्या ग्रे मार्केट प्रीमियम चालू आहे. सो लिस्टिंग गेनच्या प्रोस्पेक्टिव्हनी तुम्ही पाहिजे तर या I P Ola apply करू शकता आहात. तुम्हाला जवळपास दोन ते तीन हजार रुपयाचा जो काही प्रॉफिट आहे तो होऊ शकतो आहे, कारण मार्केट पण सध्या पॉझिटिव्ह आहे. तर दोन ते तीन हजार रुपयाचा तुम्हाला प्रॉफिट जो काही तो ह्या I P ओमध्ये होऊ शकतो आहे. लिस्टिंग गेनसाठी आपल्याला फक्त अप्लाय करायचं आहे. त्यानंतर तुम्ही लिस्टिंगच्या दिवशी पूर्ण शेअर विकून टाकले तरी पण चालतील. जास्त काही जे काही जे काही शेअर आहे ते लाँग टर्ममध्ये ठेवण्यामध्ये काही तसं हे नाही, कारण याच्यापेक्षा बाकीच्या कंपनी जास्त चांगल्या आहेत या सेक्टरमधल्या. सो लिस्टिंग गेनच्या भरोशाने तुम्ही जे काय आहेत इथं अप्लाय करू शकता आहात. बट जे पण एकदम सेफ व्यक्ती आहे त्यांनी पाहिलं तर नाही अप्लाय केलं तरी पण चालेल, तुम्ही याला अवॉइड पण करू शकता आहात. पण ज्यांना पण लिस्टिंग गेन पाहिजे आहे तर लिस्टिंग गेनसाठी तुम्ही याला अप्लाय करू शकता आहात. तर अशा प्रकारे आपण Excelsoft Technologies लिमिटेडचा एक पूर्ण डिटेल ॲनालिसिस बघितलेला आहे. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असणार आहे. कमेंटमध्ये नक्की मला सांगा तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारचा वाटलेला आहे. पुढं पण काही काही I P O open होणार आहे त्यावर पण आपण नक्की व्हिडिओ बनवू. Thank you.